नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधूंना खरीप हंगामाच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस आजच्या तारखेमध्ये आपण आज हळद लागवडीसाठी सुरुवात केलेली आहे. आज आपण जो विषय घेतलेला आहे त्यामध्ये आपण हळद बेणे बीज प्रक्रिया कशा पद्धतीने केली पाहिजे त्याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता आपल्याला शेतामध्ये हळदीची पेरणी आज चालू आहे. याची आपण बीज प्रक्रिया आहे हे कालच करून घेतलेली आहे, म्हणजे एक दिवस अगोदरच आपण याची बीज प्रक्रिया केली आहे. आपण जेव्हा आपण हे बेणं निवडलं त्यावेळेसच आपण चांगले चांगले मोठ्या मोठ्या शेंगा, जवळपास एक ऐंशी ग्राम शंभर ग्राम वजनाची जवळपास हे शेंगा आहे शेतकरी मित्रांनो. आणि याच्यावर आपण लागवडीच्या आधीच एक आठ ते दहा दिवसापासून या पोत्यावर पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून याच्यातलं उष्णतेमुळे जे पाण्याचा अंश कमी झाला तो पाण्याचा अंश वाढून आणि असे त्याच्यामधून चांगले असे अंकुर, ज्याला आपण कोंब किंवा म्हणतो किंवा अंकुर म्हणतो, असे सुंदर असे याच्यामधून अंकुरसुद्धा पालवलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, बेणे निवडते वेळेस केव्हाही एकदम दर्जेदार, सुटसुटीत आणि एक समान अशा शेंगा निवडणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला होणारा भविष्यामध्ये हळदीवरचा खर्च कमी होऊन एक समान असा सुदृढ प्लॉट होईल आणि त्याच्यातून आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं. तर शेतकरी बंधूंनो, बघू शकता आपण त्याच्यासाठी आपण अगोदरच बेणे निवडून सगळं व्यवस्थित याच्यावर बीज प्रक्रिया केलेली आहे. तर त्यासाठी आपण बीज प्रक्रियेसाठी यावर्षी जे औषध वापरले आहे त्यामध्ये बायर कंपनीचा आपण एव्हरगोल्ड एक्सटेंड नावाचा प्रोडक्ट घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये दोन असे बुरशीनाशक आहेत, ज्याच्यामध्ये प्लेन फ्लुफेन आणि ट्रायफ्लोक्झिस्ट्रोबिन असे दोन घटक याच्यामध्ये आहेत जे एफ एस टेक्नॉलॉजीवर आहेत. याच्या मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हे बुरशीनाशक वापरण्याचा एवढाच उद्देश की एफ एस टेक्नॉलॉजी जास्त काळासाठी या बियाणावर चिटकून राहते. आपण जे पण पावडर फॉर्ममधले बाऊ बुरशीनाशक इतर वापरतो ते जमिनीत मातीमध्ये बियाणे गेले की ते त्याला सोडून देतात, पण हे एफ एस टेक्नॉलॉजीचं बियाणं जवळपास आपल्याला तीस दिवस या बियाणाला चांगली सुरक्षा देण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून आपल्या याचा भविष्यामध्ये फायदा होतो आणि याच्यामधले जो आंतर भागातले जे पण पीस आहे त्याला कुठल्या प्रकारची इजा पोहोचत नाही. हे आपण एव्हरगोल्ड नावाचं बुरशीनाशक आठ क्विंटल बियाणासाठी शंभर एम एल वापरलेलं आहे. याच्यासोबतच आपण एक केमस्टार नावाचं इजी जे सुमिटोमो कंपनीचं आहे, याच्यामध्ये थायमेथोक्झाम तीस टक्के आहे, हे आपल्या याच्यावरच्या हानिकारक किडीचं वर्चस्व कमी करण्यासाठी वापरलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण बेण्याची साठवणूक करतो याच्यामध्ये किंवा आपण अगोदरच्या शेतामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये बुरशा किडी याच्यावर असतात आणि साठवणुकीत बी याचा खूप प्रमाणात किडी वाढतात, त्याचं बंदोबस्त करण्यासाठी बीज प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते आपण याचं केलेली आहे. त्याच्यासोबतच आपल्याला कमी वेळामध्ये चांगलं उत्कृष्ट बीज प्रक्रिया होण्यासाठी आपण एक स्वरूप कंपनीचं आठ क्विंटल बियाणासाठी शंभर एम एल स्ट्रायकर घेतलेलं आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, आठ क्विंटल बियाणासाठी शंभर एम एल एव्हरगोल्ड, आठ क्विंटल बियाणासाठी अडीचशे एम एल ते केमस्टार इजी आणि आठ क्विंटल बियाणासाठी स्ट्रायकर शंभर एम एल असं कॉम्बिनेशन आपण या पाण्यामध्ये केलेलं आहे. आणि एका वेळेस आपण चार क्विंटल बियाणं झाल्याच्या नंतर एकदा पाणी बदलून दुसऱ्या वेळेस निम्मे आणि औषध टाकून, म्हणजे पहिल्यांदा निम्मे औषध घेऊन ते एक शंभर लिटर पाण्यामध्ये बीज प्रक्रिया केली आणि नंतर पाणी एकदा बदलून पुन्हा राहिलेलं औषध घेऊन त्याची पूर्ण बीज प्रक्रिया आठ क्विंटलमध्ये केली आहे. शेतकरी बंधूंनो, आज बावीस मे दोन हजार चोवीस आजच्या तारखेला आपली हळदीची पेरणी चालू आहे. आजपासून पुढे जे पण आपण याचं बेसल डोसचं नियोजन असो, फवारणीचं नियोजन असो किंवा जेव्हा जेव्हा गरज असेल त्या त्यावेळी आपण याच्यातून नवीन नवीन व्हिडिओ देऊन किंवा शेतकऱ्याचं मार्गदर्शन करून त्यांना हळद उत्पादन घेण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.